वैजापूर तालुक्यातील तलवाडा येथे काल सायंकाळी आयनार वस्ती येथील श्रुती हिच्यावर बिबट्याने हल्ला करून जखमी केलं. मुलगी घराच्या पाठीमागे खेळताना बिबट्याने हल्ला करून उचलून येत असताना दोघांनी पाठलाग करत बालिकेला तावडीतून सोडविले.
कडू बोडखे दिनकर पवार यांनी 100 फुटापर्यंत बिबट्याचा पाठलाग करून मुलीला बिबट्याच्या तावडीतून वाचवले. मुलीला संभाजीनगर येथील सेंचुरी हॉस्पिटल येथे पुढील उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. तलवाडा येथील वनपरिक्षेत्रात वन्य प्राण्यांचा मुक्त संचार वाढलाय. यापूर्वी देखील बल्लेगाव येथे बिबट्याने 7 जण जखमी केले होते. मन्नाड खोऱ्यात देखील एका बिबट्याचा साबरकांडीच्या झाडात अडकून मृत्यू झाला होता. त्यावेळीही वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी बिबट्या नाहीच असे म्हणून हात झटकले होते. या घटनेचा धसका संपूर्ण गावाने घेतलाय. त्यात रानवस्ती यासह गावात भर वस्तीतही बिबट्या राजरोसपणे दिसून येतोय. परिसरात घबराटीचं वातावरण पसरलं असून वन विभागावर संताप व्यक्त होतोय. दरम्यान याच रस्त्याने गावातील शाळकरी मुले ये जा करत असतात, त्यामुळे पालक वर्गात भीतीचं वातावरण पसरलंय. बिबट्याचा ताबडतोब बंदोबस्त न केल्यास रास्ता रोकोसह संबंधित वनविभागाच्या कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा गावकऱ्यांनी दिलाय. दरम्यान सोमवारी सकाळी ग्रामसभेत झालेल्या घटनेवरून वनविभागाविरोधात ग्रामस्थांनी तीव्र भावना व्यक्त केल्या आणि तातडीने बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी केली. Sanjay Pagare, MCN news, Shivur.